बाळू, तू काय करतो इथं बसून? तुला कळत नाही का सकाळी आठला लाईट आली, उद्यापासून रात्रीची लाईट आहे, आजचा दिवसभरच लाईट आहे, आज भरणं करून घ्यावा.
जातो ना मी.
अरे काय जातो जातो काय कळतं का काही तुला? अरे त्या माना टाकल्या ना त्या कोबून त्या पार पाणी सोडायचं दिलं सोडून इकडं बस तिकडं बस, आता इथं येऊन बसला का? लाईट आली ना मगाशीच.
अहो मी आजची आज जातो. आज यम जरी आला ना तरी आपल्याला रोखू शकत नाही. मी असा जातो आणि मोटर चालू करतो आता.
तू नुसत्या गप्पाच बा बा- बड्या बड्या बाता मारी जातो फक्त, बाकी काय नको करीत जाऊ.
चाललो लगेच.
ये आला ना आमका आला ना फलाना आला, कामाच्या नावाने शून्य.
आजची आज जातो आणि सगळं भरणं करतो आता. अय हिरोईन, स्वयंपाक झाला का?
नाही झाला. आ-
अरे जेवण करून जायचंय मला दारेवर, चल आवर लवकर.
ऐका ना.
ऐका नाही काय नाही, उद्यापासून रात्रीची लाईट आहे. मला सरपंचाने सांगितलं आज दिवसाचं भरणं करून घे.
अहो माझं ऐकून तर घ्या पहिले.
काय ऐकायचं तू?
एवढं ओरडल्यावर काय ऐकणार तुम्ही?
अरे पण तिकडे दाऱ्यावर जायचंय मला. ये
हळू हळू. माझं ना लय पोट दुखतंय, मला हॉस्पिटलला जायचंय, चला माझ्यासोबत.
ते पोट बीट राहू देतो, मला महत्वाचं काम आहे, ते दाऱ्यावर जायचंय.
अहो ते महत्वाचं का? म्हणजे माझी तब्येत काही महत्वाची नाही का?
तुला उद्या नाही दवाखान्यात, ते दा- दाऱ्यावर जायचंय मला आधी.
हा. जा तुम्ही तसेच जाऊन द्या तिकडंच. मी अं, एकटी जाऊ का मग हॉस्पिटलला?
एकटी जाशील होय तू आता?
मग काय तर तुम्ही येत नाही तर मग मला एकटीला जावं लागेल.
कोणाला तरी घेऊन जाय जोडीदार.
अं, मग ते आपल्या ह्याला काय तो प्रेम, त्याला घेऊन जाऊ का?
प्रेमाला होय?
हा.
जाय घेऊन, त्याला घेऊन जाय, नाही तर त्याला तरी काय काम आहे.
हा चालतंय, मी त्याला घेऊन जाते.
चालेल जाय तू, मग आपलं मी बघतो काहीतरी खातो तिकडच.
हा ठीक आहे.
अरे तर अरे बायको.
हम्म. बरं झालं प्रेम तू माझ्या बरोबर आला, नाही तर मला ना टेन्शनच आलं होतं की एवढं लांब जायचं कसं एकट्याने.
बास का वहिनी, माझं काम होतच ना.
हा.
ते मोठ्या भावाची बायको आहे ना, ती डोळ्या जेव घालायची आणि तिसरा महिना चालू आहे, मग त्याच किराणा भरायचा मला पण.
हम्म.
आयला बरं झालं आमची हिरोईन येरवाळी आली, नाही तर ना संध्याकाळी जेवणाचे वांदे झाले असते माई.
अरे पण मी ज्यावेळेस डॉक्टरांकडे गेलेले तेव्हा तू कुठे गेला होता?
मग किराणा भरायला.
आणि मग सामान सगळं?
अहो एवढं सामान काय हातात आणीन काय, रिक्षा टाकून दिलं आमच्या, ते येतो घेऊन.
असं आहे होय.
हा.
मला वाटलं सामान कुठे ठेवलं तू.
नाही नाही, ते रिक्षा टाकून दिलं.
चला आता एकदाच खालचं तुकडं भरून झालं, आता ह्या तुकड्यात फोडलंय पाणी, अजून कसं आहे ना गड्या पाणी
काय बाळ भाऊ, होतंय की नाही कोबू भरून?
झालंय. आता ते खालचं तुकडं भिजिलंय, आता इकडं ह्या तुकड्यात जोडलं, आता येतंय पाणी होय ना हे पण आता.
हा का? बरं आहे बरं आहे बरं आहे.
काय म्हणतो?
काय नाही बाबा, ते प्रेमाच्या घरी किराणा उतरेला, मला चला एक चक्कर मारून या. काय चाललंय?
प्रेमाच्या घरी किराणा काय जा?
हा तर काय माहिती बरं जाऊ ते किराण्याचं सोडा, मी याच्यासाठी आलो.
हा काय?
तुम्हाला पटत आहे का बाळू भाऊ, तुम्ही तर घरी बसताय, घरचे काम करता, बायकोला तिकडं सोडली मोकळी त्या प्रेमासोबत.
हा
हा
त्यात काय एवढं विशेष आहे? अरे तिचं पोट दुखत होतं तर मॅच म्हणलं तिला जाय प्रेमाला घेऊन नगरला.
काय विशेष आहे?
हा
बघा बुवा, आता मी तर काय सांगत नाही बा पुढचं काय, परत म्हणतात मग आमच्यात काय अं, फांदी मला होतो काय काय.
हा
बघा बरं बरं जाऊ का?
त्यात काय मी सांगितलं तिला नको तू हे कर. हा.
लय उशीर झाल्या बा, लवकर उरकावं लागेल. आणि हे सगळे एक तर मला सांभाळावं लागत आहे, काही खरं नाही, सगळे काम मॅच करायचे, दुसरं काही नाही.
अय प्रेम, अ, कुठे गेलता?
काय रे? अरे काय नाही, नगरला गेलतो, थोडं काम होतं तवा.
काय काम होतं?
अरे काय ते उषा वहिनीला पण यायचं होतं, त्यांना दवाखान्यात सोडलं नेऊन नाही का.
हा.
आणि मी काय ते अं, किराणा वगैरे भरीत होतो.
किराणा कशाला?
अरे डोळे जेवण घालायला.
डोळा जेवण?
हा.
हायला आम्हाला खबर बी नाही, लगेच डोळा जेवण.
बास का भाऊ, तिसरा महिना चाललाय, सगळ्या गावाला माहिती आहे.
सगळ्या गावाला माहिती, मलाच माहित नाही.
मग हा.
तिसरा महिना. आईला डोळा जेवण तू घालणार आहे का?
हा मीच घालणार आहे.
कस काय?
कस काय म्हणजे? मग ते नगरला काय गेलतो, किराणा आणि ते भरून घेतला सगळा, चार पाच हजार रुपयाचा किराणा झाला भाऊ जवळपास तो.
अयो, आईला चांगली डिरिंग केली बरं का तू.
मग मग काय लहान राहिलो काय मी, जबाबदारी उचलावं लागायची भाऊ, सोपं नसतंय.
हा.
मग बरं ऐक, जाऊ का मी, मला लय काम उरकायचे परत पुढचे. है का घरी जातो ना, उरकेतो ना सगळं आता.
तू कुठे चालला? पण तू डोळा जेवणाचा सगळा खर्च तू करणार आहे आणि तिसरा महिना चालू आहे होय?
मग कोण करणार आहे? तिसरा महिना चालू आहे. जाऊ, डॉक्टर दाखिलं, सगळे चेक वगैरे झालं, सगळं निवांत आहे आता, एकदम रिलॅक्स.
डॉक्टरला दाखवलं होतं का?
तिसरा महिना आरामशीर आता सगळं होणार आहे. जाऊ, जातो मी.
मग जा तू, तुझा घरी, मी जातो बाळू भाऊकडे.
बरं जेवायला ये मग तू पण. हा चालतंय.
हा येतो ना, योच आमंत्रण देतोय मी, बाळू भाऊकडून पार्टी घेतो आता. अ बाळू भाऊ, अरे अभिनंदन.
काय रे गंठन, येत अभिनंदन कशाबद्दल?
हा आईला कोंबडं डालून ठेवलं म्हणजे सूर्य उगवायचं राहतो होय.
अरे पण नेमकं झालं काय?
आता काय आम्हाला माहित नाही का? तू सांगितलं नाही म्हणजे काय कळणार नाही होय मला.
अरे बाबा गंठन, मला हीच काटून सांग नेमकं झालं काय?
अरे तू डॅडी होणार आहे ना, डॅडी.
डॅडी म्हणजे काय?
पप्पा, फादर.
फादर?
हा हा.
पप्पा? कोण?
तुम्ही.
आणि मला कसं माहित नाही?
आता मला काय माहिती? अहो तिसरा महिना चालू आहे उषा वहिनीला.
कोणाला? तिसरा महिना चालू आहे
आणि आता डोळा जेवण पण आहे ना उषा वहिनीच.
कोणाचं?
तुम्ही असं नाटक करता, तुम्हाला वाटतं मी पार्टी मागन, एखाद्या कोंबडीच पाय खायला मागन.
अरे तो कोंबडीचा पाय राहू दे तिकडं, पण मी पप्पा होणार, डोळे जेवण घालणार, नेमकं कोणाला कोण?
अरे उषा वहिनी,
मग मला कसं माहित नाही?
आता मला काय माहिती? तुला नसताना पार्टी द्यायची नको देऊ, मी डोळा जेवणातून गुपचूप जेवण करून जाय ना, तुला सांगतो मी आधी. अरे मला प्रेम आहे म्हणलं मागाशी.
कोण काय म्हणला?
प्रेम प्रेम की आता उषा वहिनीला तिसरा महिना चालू आहे आणि मी डोळा जेवण करणार आहे.
हा, म्हणजे प्रेम करणार आहे, त्याचा काय संबंध इकडं?
हा तर मला काय माहिती?
अरे पण मी अजून पप्पा होणार हे मला माहित नाही, डोळे जेवण प्रेम्या घालणार, हे नेमकं काय चाललंय उशीच?
आता त्यांना विचार, मला विचारण्यापेक्षा.
नाही तू आता जाय, मी बघतो काय करायचं काय नाही ते आता.
म्हणजे
म्हटलं मी बघन ना, तू काय माझा डोका खातो?
कोरड्यान भजे कर बरं का डोळा जेवणाला,
हा तुझा आहे, मी कोरडा करायचं का पापड करायचं ते बघ, तुझा तू आपला.
आणि मला बोलवायला विसरू नको.
हा बोलितो तुला.
चांगलं ये भाऊ लवकर. नाही नाही
लवकर मग सकाळपासून येऊ का?
अरे जा ना बाबा, तू कमून मा डोका खातो. आईला लय उंचीचे का रे? हा डोहाळे जेवण घालतो काय?
अ बाळू भाऊ, अहो को- कोणाच्या डोळ्या? अयो, अहो, नाही, अहो, मी काय केलं बाळू?
वट आणतो काय? हा लय समाज लय पैसेवाला झाला तू, लय समाजसेवक झाला का तू? लय समाजसेवक झाला का तू?
अहो, मी काय केलं पण बाळू भाऊ, अहो थांबा राव, अहो, मी काय केलं?
हा तू पोट पोट आणतो का तू? हा अरे हिरोईन, आता हिरोईन नाही म्हणणार तुला, काळ तोंडी म्हणणार, काळ तोंडी. उठ.
काळ तोंडी
आली का जाऊन?
कुठं?
कुठं मला सांगते का? गेलती ना तू नगरला?
हा अ, मग दवाखान्यात गेले होते मग
हा हा तेच दवाखान्यात गेलते, साऱ्या गावाला माहित झालंय तू गरोदर हे, तुला तू डोळा जेवण घालणार हे.
काय? मी?
हा
अहो तुम्हाला सांगितलं कोणी हे काही पण?
सांगितलं कोणी? अरे मला माहित नाही, साऱ्या गावाला कसं काय माहित झालंय?
अहो मला एक सांगा, मी गरोदर असते तर तुम्हाला सांगितलं नसतं का?
तो मला नाही सांगितलं ना, पण साऱ्या गावाला माहित झालंय, कळालं का? आणि मला कळून द्यायचं नव्हतं का तुला हे? माझ्या पाठीमागे हे कुठं नाही करते का तू? हा
अहो पण मला एक सांगा, हे सारंच ग- गावाला सांगितलं कोणी?
सांगितलं कोणी? तुला तिसरा महिना चालू आहे, तू देवा डोहाळे जेवण घालणार आहे असं ना?
माझं डोहाळ जेवण?
हा
अहो माझं डोहाळ जेवण असेल तर मला समजायचं नाही काय?
तुला नाही समजायचं, तुला तिसरा महिना आणि तू डोहाळे जेवण आहे ना, तो प्रेम्या घालणार आहे, माहितीये का? हा म्हणजे त्यो तू ह डोहाळे जेवण घालायला मी काय मेलो काय?
अरे देवा, अहो तुमचा आहे ना काहीतरी गैरसमज होतोय.
गैरसमज काय?
ऐका, प्रेम आहे ना त्याच्या भाऊजाईचा ग- डोहाळ जेवणाचं बोलत होता.
हा
त्याच्या भाऊजाईला तिसरा महिना चालू आहे आणि तिचं डोहाळ जेवण घालायचंय त्याला. तुम्ही तुम्हाला डोकं कोणी चालवायला लावलं असं फालतूच?
मला सगळं कळालंय, मला ते श्यामनी गंठ्यानी सांगितलंय,
आणा त्यांना माझ्या समोर, बघते त्यांच्याकडं.
त्यांनीच मला सांगितलंय असं असं झालंय म्हणून.
अहो पण तुम्हाला काही अक्कल आहे की नाही की खरं खोटं काही करावं की नाही? हा काही बायकोवर विश्वास असतो की नाही? कुणी येईल आणि कानात का हे करेल तुमच्या, लगेच ऐकायचे आणि घरात येऊन भांडणं करायचे.
ओशे मला नव्हतं माहिती असं असं म्हणून बरं का, मला माफ करा.
हम्म माफ कर?
हा.
आता तर तुम्हाला माफी मिळत नाही. आता मी मेले ना तरी चालेल, पण इथून पुढं कुठल्याही माणसाबरोबर हॉस्पिटल काय साधं इथलं बाहेर जायचं म्हणलं ना तरी जायचे नाही. आता कुठेही जायचं असू दे, भले मला तिरडीवर जायचं असेल ना तर तुम्हालाच घेऊन जाणार आहे मी. आणि मग बघते सरपंच जर तुम्हाला सुट्टी देत नसेल ना तर त्यांच्याकडे येते आणि त्यांना बघते व्यवस्थित आता.
माफ केलं ना मला तो आता?
काहीच कारण नाही माफ करायचं.
उशे.
काय उशे?
कर ना माफ.
म्हणजे मी गरोदर आहे, अख्ख्या गावाला समजते, मलाच माहिती नाही.
अरे पण त्यांनी मला असं सांगितलं, तुझी बायको प्रेमासंग गेली आणि तिला तिचं डोळ्या जेवण घालणार आहे प्रेम.
अहो पण तुम्ही मला ओळखत नाही का त्या प्रेमाला ओळखत नाही? हा.
आता मला असं वाटलं सारखं सारखं तुझ्या संग प्रेम्या कवा तुझ्या तोंडात नाव प्रेम्यान प्रेम्यान प्रेम्या मला असं-
अहो पण माझ्यावर काही भरोसा आहे की नाही तुमचा?
हाय हाय ना भरोसा.
हा? नवरा बायकोचं नातं हे प्रेम आणि विश्वासावर असतं की नाही? का आपलं कोणी काही उठसूट सांगाल तुम्हाला आणि तुम्ही त्यांच्यावर भरोसा ठेवणार?
नाही, चुकलं उशे मा.
खरंच चुकलंय.
परत परत असं इथून पुढं मी असं तुझ्यावर कधी संशय घ्यायचो नाही.
घ्यायचंच नाही.
नाही, अजिबात नाही.
आता मग तुम्ही परत संशय घेतला ना, तुमचा तर मुर्दाच पाडेल मी, आणि जे तुमचे कान भरते ना त्याचा मुर्दा पाडणार आहे, एवढं लक्षात ठेवा तुम्ही.
हा. अयो. आता केलं ना माफ?
हा, केलं माफ.
चल चहा कर.
चला. आता तुम्ही चहा करायचा.
तल्लम झाली चहाची. कोण आहे मी?
हा, चूक केली कुणी?
चल चल, तुला चहा करून पाहिजे तो आता कोराची कोरा.
चला.